नमस्कार मित्रांनो, मी दानिश. तुम्ही सनी सरांची व्हिडिओज बघत असाल इंस्टाग्रामला, फेसबुकला, यूट्यूबला. तर आम्ही ते ॲड एडिट कशा पद्धतीने करतो, तर या सेशनमध्ये मी तुम्हाला शिकवणार आहे की बेसिक पद्धतीने आपण खूप छान एडिटिंग कशा पद्धतीने आपले ॲड्सचं एडिट करू शकेल. ओके, तर व्ही एन ॲप सगळ्यात आधी तुम्ही डाउनलोड करून घ्यायचा, तुमचा अँड्रॉइड असू द्या किंवा I S O असू द्या, ओके, आयफोन असू द्या, काही प्रॉब्लेम नाही. डाउनलोड केल्यानंतर मी तुम्हाला सांगतो, तुम्हाला स्क्रीनला सगळं बघायला भेटणार आहे. सगळ्यात आधी आपण व्ही एन ॲप ओपन केला तर न्यू प्रोजेक्ट तुम्हाला बघायला भेटेल. इथं ब्ल्यू कलरच्या ह्याच्यामध्ये आहे, त्याच्यावर क्लिक करायचं आणि तुमचं शूट केलेलं तुम्ही मोबाईलमधून जिथून शूट करता प्रोजेक्ट फाईल तुम्हाला बघायला मिळेल, शूट केलेले व्हिडिओज. तर आता बघा माझे काही व्हिडिओज आहेत सनी सरांचे, तर मी तुम्हाला एडिट करून ते दाखवणार आहे. पहिला आपण सिलेक्ट करून घेतलेले आहेत दोन तीन व्हिडिओ जे आपल्याला हवेत, तर ते इम्पोर्ट करायचं डायरेक्ट. इम्पोर्ट झाल्यानंतर जरा तुम्हाला बघायला मिळेल की रेशो आपला सेट नाही आहे. जर यूट्यूबसाठी व्हिडिओ बनवत आहे तर त्याचा रेशो तुम्हाला लागणार लँडस्केपमध्ये. ओके, जर तुम्ही इंस्टाग्राम शॉर्ट्स रील्ससाठी करत असाल तर त्याच्यासाठी आपला पोर्ट्रेट लागेल. तर तुम्हाला व्ही एन ॲपमध्ये बघा सगळ्यात टॉपला बघायला मिळणार आहे ओरिजिनल, ते ओरिजिनलला डायरेक्ट क्लिक करायचं. बस सेकंड नंबरचं ऑप्शन तुम्हाला बघायला मिळेल नाईन रेशो सिक्स्टीन. ओके, त्याला केलं तर तुम्हाला तरी पण थोडंसं कन्फ्युजन वाटेल, तर काही जास्त कन्फ्युजन व्हायचं नाही. खालच्या टाईमलाईनवर तुम्हाला रे रोटेट म्हणून ऑप्शन भेटणार आहे. रोटेट सिलेक्ट करून आपण व्हिडिओला रोटेट केलं अँड then त्याच्या शेजारचंच आपलं ऑप्शन आहे फिट म्हणून. फिट केल्यानंतर तुमचं आहे ते स्क्रीनला एकदम फिट होऊन जाणार, जेणेकरून जसं आपण व्हिडिओ रील्सला बघत असतो त्या पद्धतीने त्याचं तुमचं रेशो सेट होणार. ओके, तर आपण आपलं प्रोजेक्ट इम्पोर्ट करून घेतलं आहे टाईमलाईनवर व्ही एन ॲपमध्ये. तर सगळे ॲज it is same करून घ्यायचं, रो रोटेट करून फिट करायचं, रोटेट करून फिट करायचं. ओके, आणि शेवटचं जे तुम्हाला वॉटरमार्क दिसते व्ही एनचं, तर ते आपल्याला त्याची गरज नाही, कारण की आपण फुकट कोणाचं आपण प्रमोशन करणार नाही आहोत. ओके ओके आता आपण स्टार्ट करतो व्हिडिओ एडिटिंगला. तर तुम्हाला बघायला मिळते की सनी सर काय बोलतात ते. इथं ऑफर पाहिजे होते ना, आणली ऑफर. ते आता आपण इथं आपण एक्स्ट्रा व्हॉइस रेकॉर्ड केलं होतं शूट करत असताना, तर ते आता आपण इथं मॅच करणार आहे. त्यासाठी आपण काय करणार, टॅप टू ॲड म्युझिकवर क्लिक करायचं. परत म्युझिकचं तुम्हाला ऑप्शन दिसेल, म्युझिकवर क्लिक केलं तर मी ऑलरेडी इथं इम्पोर्ट करून घेतलेले आहे व्हॉइसमध्ये.
व्हॉइस ओव्हरमध्ये मी ऑलरेडी इम्पोर्ट करून घेतलेले आहे, त्याच्यावर क्लिक करायचं आणि यूज म्हणायचं. यूज घेतल्यानंतर इथं तुम्हाला अजून एक टाईमलाईन येणार ऑडिओची, तिथून तुम्ही सेट करायचं व्हॉइस. स्क्रीन रेकॉर्डिंग चालू असल्यामुळं व्हॉइस तुम्हाला ऐकायला येत नाही आहे, बट मी तुम्हाला एडिट करून दाखवतो आणि फायनल व्हिडिओ तुम्हाला मी एडिट झाले की स्क्रीनवर तुम्हाला बघायला मिळेल. ओके, मग असं आपण डायरेक्टली डन म्हणायचं आणि इम्पोर्ट करायचं. स्टार्ट. खालून तुम्हाला इथे एक ऑप्शन दिसते बघा व्हिडिओचे, तर टाईमलाईनमध्ये साऊंडचं, तर ते ऑफ करून टाकायचं, जेणेकरून तुमचं व्हिडिओचं ओरिजिनल व्हॉइस ऑफ होणार अँड जे आपण एक्स्ट्रा साऊंड रेकॉर्ड केलं होतं ते तुम्हाला शार्प शार्पनेसमध्ये एकदम ऐकायला येईल. हे मॅच करायचं व्यवस्थित. ऑफर पाहिजे होती ना, आणली ऑफर. ओके, इथपर्यंत आपलं झालं. इथून कट करायचं ऑडिओ अँड प्लस व्हिडिओ पण. खाली तुम्हाला सीझरचं एक ऑप्शन दिसते बघा, बस त्याच्यावर क्लिक केली की ॲटोमॅटिकली व्हिडिओ कट होते. मग ते कुठून कुठपर्यंत कट करायचं ते बघूया. हे सगळं आपलं व्हिडिओ अनयुजफुल आहे तर आपण घेणार नाही आहोत. पुढे जाऊया, इथून आपण घेणार आहोत. सगळ्यात आधी लक्षात ठेवायचं, कधी पण जर तुम्ही असं व्हिडिओ एडिट करताय कुठ कोणाचं प्रमोशन, तर आधी पूर्णपणे व्हॉइस आपण मॅच करून घेऊया, जेणेकरून एडिटिंगला पण तुम्हाला त्रास होत नाही आणि समजून पण जाणार व्यवस्थित. ड्रॅग करून आपण व्हॉइसला इथं जॉईन केले आणि हे अनयुजफुल व्हिडिओ आपण डिलीट करणार आहोत. आता डायरेक्टली मॅच होणार, तर वाट न बघता डन, व्हिडिओ संपला. त्या पद्धतीने तुम्ही जरासा एंडिंग व्यवस्थित देऊ शकता. आता मी तुम्हाला एडिटिंगमध्ये फक्त सांगतोय प्रोजेक्ट कशा पद्धतीने आपण करतोय ते. ओके, आता काही सीन आता व्हिडिओमध्ये व्हिडिओ तर पूर्णपणे झालेलं आहे आपलं व्हॉइस वगैरे लावून. ओके, आता थोडंसं व्हिडिओ छान दिसण्यासाठी आपण काय करणार आहे की थोडं इफेक्ट किंवा काही एक्स्ट्रा आपण सीन ॲड करत असतो, जरा थोडंसं त्याला सिनेमॅटिक लुक येईल किंवा थोडंफार बघायला लोकांना आवडेल. की फ्रेमचं सांगतोय, जेणेकरून थोडं बघायला भारी वाटेल. मला इथं झूम हवं आहे, कट. मला इथपर्यंत झूम हवं आहे एक सेकंदापर्यंत फक्त. तर आपण इथं कट देणार आधी, फर्स्ट स्टेप आहे त्याची. आणि then व्हिडिओवर क्लिक करायचा, टाईमलाईन तुम्हाला दिसेल. रिप्लेसमेंटचं तुम्हाला एक ऑप्शन दिसते, की फ्रेमचं दिसते, ओके, लॉकचं दिसते, डुप्लिकेटचं दिसते आणि डिलीटचं. तर आपण की फ्रेमवर क्लिक करूया आणि जास्त लांब नाही, बस एक सेकंदचं पाहिजे म्हणून आपण थोडंसं पुढं घ्यायचं आपल्या ड्रॅग करून टाईमलाईनला आणि व्हिडिओला असं आपण झूम करूया आणि स्टॉप करूया. बस झालं. व्हिडिओ प्ले करून बघा, बघायला भारी वाटते. ऑफर पाहिजे होते ना, आणली ऑफर. आता मला इथं पण जरा झूम पाहिजे. तुम्ही जर त्याचा सेपरेट शूट केला असेल तर तुम्ही तो सीन ॲड करू शकता, बट मी त्याचा सीन तसं शूट केला नाही आहे म्हणून मी इथूनच थोडंसं जुगाडू काम करणार आहे. आता इथपर्यंत मला पाहिजे, त्याला पण आपण कट देणार याच्यामध्ये व्यवस्थित. बस मला एवढं सीन पाहिजे म्हणलं मी झूम करणार थोडं अजून. ह्याचा मी सीन चांगल्या पद्धतीने शूट करून घेतलेला आहे, तर मी तुम्हाला सांगेल. ह्याच्यावर आपण त्याला घेणार, जसं की एक्स्ट्रा ॲड आपण सीन कसं ॲड करू शकतो, व्हिडिओ इम्पोर्ट कसं करायचं. टॅप टू ॲड स्टिकरवर आपण क्लिक करणार आहोत. क्लिक केलं, स्टॉकवर क्लिक केलं. हे बघा मी तर सेपरेट सीन ॲड केले, तर घेतलं सेम ॲज it is. तुम्ही ह्याला परत रोटेट करून घ्यायचं, व्हिडिओला फिट करून घ्यायचं. जिथून पण तुम्ही व्यवस्थित शूट केला असेल, जिथून चांगलं शार्प आलेलं असेल व्हिडिओ व्यवस्थित, तिथून तुम्ही उचलू शकता. ॲज it is असं ड्रॅग करून तुम्ही त्याला ट्रिम करू शकता. तर मी इथून घेणार आहोत आणि इथून मला ते स्टार्ट करायचं आहे. खूप इझी आहे, बघायला मिळेल तुम्हाला फ्री. काय आहे पॉकेट परफ्यूम, इथपर्यंतच मला पाहिजे. बेस्ट सेलर पॉकेट परफ्यूम एकदम फ्री. ओके, जेणेकरून बघायला भारी वाटते. दोन पुस्तकाचं मी त्यात तुम्हाला दाखवलं, प्लस परफ्यूमचा क्लोजअप दाखवलं एक फ्री. फ्री बोलले म्हणजे जरा एक लोकांना भारी वाटतं की फ्री. मग त्याचा आपण जर जर टेक्स्ट आहे ते सबटायटल आणि टेक्स्टमध्ये येणार आहे, तर टेक्स्ट कसं द्यायचं ते पण मी सांगतो. तर आता आपण सबटायटल बघूया. टॅप टू ॲड सबटायटलवर क्लिक करायचं, टायटलवर क्लिक करायचं आणि इथं तुम्ही फॉन्ट चॉईस करू शकता जशा पद्धतीने तुम्हाला हवे. तर मी तर स्टँडर्डच चॉईस करेल.
इनपुट टायटल डायरेक्टली तुम्ही टायटल देऊ शकता. ओके, तर आपल्याला काय पाहिजे, फ्री पाहिजे, फ्री आपण देऊया. फ्री कलरवर क्लिक करायचं, कलरचं थोडंसं कलर दिलं तर जरा बघायला आपण भारी वाटेल. मी रेड कलर घेऊया. आता सरांचं टी शर्ट पण रेड झाले आणि टेक्स्ट पण रेड झाले. थोडं जुगाडू काय करता करता येईल आपल्याला की परत तुम्ही ॲड टू स्टिकरवर क्लिक करायचं इथं, किंवा इथं पण क्लिक करू शकता डायरेक्ट. स्टॉकवर क्लिक करायचा, स्टॉकवर क्लिक करायचं, डिफॉल्ट, डिफॉल्टमध्ये तुम्हाला ब्लँक पेजेस भेटतील, इथून घेऊ शकता डायरेक्टली. इथून तुम्ही कलर चॉईस करू शकता. मी व्हाईटच करतो आहे. आणि क्रॉप करायचं याला. फ्रीमध्ये जर गेला तुम्ही तर फ्रीमध्ये तुम्ही तुमच्या पद्धतीने त्याची साईज घेऊ शकता. घेतलं मी थोडंसं त्याला स्टाईलमध्ये ठेवूया असं. फ्री फ्री तुम्हाला इथं बघायला पण भारी वाटेल. ओके, अशा पद्धतीने तुम्ही एक फ्रीचा वगैरे दाखवू शकता. टेक्स्ट इन पी एन जी आपण म्हणू शकतो, किंवा तुम्ही डायरेक्टली गुगलला जरी सर्च करून गुगलवरनं फ्री काही इमेजेस भेटतात पी एन जी, ते जरी डाउनलोड करून जरी ॲड केले तर थोडंसं तुमचा टाईम पण वाचणार, एक्स्ट्रा तुम्हाला त्यात ग्राफिक्स करायची गरज पडणार नाही. तसं मी सांगतो, आता फ्रीमध्ये आपण केलेले एकदम. ओके, इथून बोलतो सर ना, एकदम फ्री. इथून आपण सुरू करूया फ्री. ओके, फ्री तुम्हाला एक अशा पद्धतीने दाखवलं की आपण टेक्स्टिंग करू शकतो एकदम फ्री. आणि जर ग्राफिक्सचं मी तुम्हाला सांगितलं ऑलरेडी मी एक गुगलवरून पी एन जी डाउनलोड करून ठेवली होती, तुम्हाला बघायला मिळेल. हे बघा फ्रीवाली जे आपण पी एन जी आता इम्पोर्ट केली त्याच्यावर क्लिक करा, म्हणजे ते सिलेक्ट करा. खाली सगळ्यात खाली टाईमलाईनला तुम्हाला शेवट शेवटला बघायला मिळेल क्रोमा, त्या क्रोमावर क्लिक करायचं. काय नाही, खूप सिम्पल आहे, बस ती जे ट्रॅक होते बस त्याला ड्रॅग करायचं आणि थोडंसं स्क्रोल डाऊन खाली खाली घेऊन आलं तर तुम्हाला बघायला मिळेल की ॲटोमॅटिकली त्याचं जी बॅकग्राऊंड होतं ते निघून गेले आणि पी एन जी फॉन्टमध्ये ती कन्वर्ट झालेलं आहे. बस त्याला डन करायचं, तुम्ही इथून सेट करू शकता रोटेट करून तुम्हाला ज्या पद्धतीने दाखवायचं आहे. आणि बघितलं जरा बघायला पण भारी वाटते. नॉर्मल टेक्स्ट आणि गुगलवरचं टेक्स्ट जर आपण घेतलं तर हे तुमचा टाईम पण वाचलं आहे आणि तुम्हाला एक एक्स्ट्रा काहीतरी बघायला मिळतं व्यवस्थित. प्ले करूया, एकदम फ्री. इथून आता आपण कट करणार कारण की ती सिंक कट झालेलं आहे. आता तुम्हाला इथं कट वाटणार आहे, असं कट झाल्यासारखं वाटतं, राईट. ते न दिसण्यासाठी आपण काय करणार आहोत की मध्ये ट्रान्झिशन देणार आहोत. आता तर ट्रान्झिशन देण्यासाठी दोन्ही व्हिडिओ दिसतात आहे तुम्हाला टाईमलाईनचे, दोन्ही व्हिडिओ. त्याच्यामध्ये तुम्हाला एक सेंटरला प्लसचं सिम्बॉल बघायला मिळेल, ते प्लसवर क्लिक करायचं. इथं खूप सारे तुम्हाला ट्रान्झिशन बघायला मिळते. ब्लॅक फेड आहे, व्हाईट फेड आहे, झूम आउट, झूम इन. तर बेसिकली मी shake one shake two use करत असतो, जरा बघायला पण ते भारी वाटतं म्हणून. आणि त्याचं इथून तुम्ही टाईम सेट करू शकता, जेवढं तुम्ही टाईम वाढवणार तेवढं ते स्लो एकदम जाणार, जेवढं तुम्ही टाईम कमी करणार तेवढं क्विक होणार. तुम्ही तुम्ही तुमच्या व्हिडिओच्या हिशोबाने करू शकता ते. ओके राईट, ह्याला थोडंसं साऊंड इफेक्ट देण्यासाठी ॲज it is तुम्ही साऊंडवर जायचं, साऊंड एफेक्ट्सवर जायचं, इथून तुम्ही फास्ट स्विचवर जायचं, सेकंड नंबरचा ऑप्शन चॉईस करायचा. मी दरवेळेस तेच यूज करतो. ओके, भारी वाटतंय, फ्री पण आलं आणि ट्रान्झिशन पण झालं त्याला. Same as it is contact number आम्ही दिलेले, सर बोलतात ते ॲज it is आपण इथून ते करून घेणार आहे टेक्स्टमध्ये जाऊन. आता मी इथं साईडला ठेवलं होतं, मी ह्याचंच तुम्हाला करून दाखवतो आहे. टेक्स्टमध्ये गेलो आपण, कॉन्टॅक्ट नंबरमध्ये तुम्ही टाका तुमचा नंबर, ज्यांचा कुठल्या पण कस्टमरचा नंबर टाकायचा असेल ते जे असेल ते टाकू शकता. एडिटवर क्लिक करायचं, कलरवर क्लिक करायचं. तुम्ही बेसिकली व्हाईट अँड रेड बॅकग्राऊंडचा चॉईस केला तर बेस्ट राहतं, किंवा व्हाईट आणि रेड आपण करूया. बॉर्डर आहे इथं, साईज कमी जास्त होते आणि बघू शकता तुम्ही, कलर चॉईस करू शकता. शॅडोमधून शॅडो पण देऊ शकता, white shadow, red, black shadow. Okay, ह्याला काही गरज नाही म्हणून आपण देणार नाही हो. बॅकग्राऊंडमध्ये तुम्ही बॅकग्राऊंड चॉईस करू शकता व्यवस्थित. रेडियस दिला तर थोडंसं भारी वाटेल त्याला, आपण देऊन टाकू इथंच. कर्व जरा असं त्याला बॉर्डरला होते, तुम्ही बघू शकता. डन. आणि हा माझाच नंबर आहे, काही जरी तुम्हाला कधी एडिटिंगला प्रॉब्लेम आला बेसिक एडिटिंगसाठी हे की मला समजत नाही, बिंदास तुम्ही कॉल करू शकता या नंबरला. ओके, आता आपल्याला व्हिडिओ एंडच करायचा म्हणून आपण हे नंबर पण एंडपर्यंत ठेवूया. हे झालेलं आहे, डिलीट करू. नंबर येते मला थोडंसं त्याला ट्रान्झिशन पण असणं गरजेचं आहे. टेक्स्टला सिलेक्ट करायचं, मोशनचं ऑप्शन तुम्हाला बघायला मिळेल, मोशनवर क्लिक करायचं, मोशनवर क्लिक करायचं. इथून तुम्हाला जसं वाटेल तसं तुम्ही देऊ शकता. आता मी सध्या फेड देतोय, Okay, done. As it is तुम्ही एडिट करू शकता. असं मग तुम्ही कुठलं पण ॲडव्हर्टाईजचा व्हिडिओ एडिट करू शकता. तुम्हाला मी त्यात इम्पोर्ट कसं करायचं, न्यू प्रोजेक्ट कसा बनवायचं, सॉन्ग ॲड कसे करायचे, इफेक्ट कसे द्यायचे, प्लस टेक्स्टला कलर अँड टेक्स्टिंग कशा पद्धतीने आपण करू शकतो, त्यात खूप सारे तुम्हाला फॉन्ट्स पण बघायला मिळतील. तर व्हिडिओ पूर्ण एडिट झालेले आहे. तर आपण आता फायनल व्हिडिओ बघूया.
ऑफर पाहिजे होती ना, आणली ऑफर. माझ्या दोन बेस्ट सेलर पुस्तकांबरोबर बी परफेक्टचा बेस्ट सेलिंग पॉकेट परफ्यूम एकदम फ्री. तर वाट न बघता लगेच ऑर्डर करा. खाली आमचे कॉन्टॅक्ट नंबर आणि लिंक दिलेले आहे.
आता तुम्ही व्हिडिओ तर एडिट केला, बट याला एक्सपोर्ट कसं करणार? तर वर तुम्हाला एक सेव्हचं ऑप्शन दिसते अँड त्याच्या साईडला ब्ल्यू कलरचं एक शेअरचं ऑप्शन दिसते, शेअर सिम्बॉलमध्ये. तर बस त्याच्यावर क्लिक करायचं शेअर सिम्बॉलवर. हे तुम्हाला रेशो बघायला मिळेल. जर तुम्ही YouTube शॉर्ट्ससाठी करताय, YouTube व्हिडिओसाठी करताय, Instagram शॉर्ट्ससाठी करताय, तर मी तुम्हाला सांगेल की एक्सपोर्टवर क्लिक करून तुम्हाला इथं खाली बघायला मिळेल, राईट. तर आपण रिझोल्युशन कुठलं ठेवणार आहे? जर तुम्ही शॉर्ट व्हिडिओसाठी बनवताय तर तुम्ही टेन एट्टीवर ठेवायचं फुल एच डी, आणि त्याचं एफ पी एस जी असेल ते थर्टी ठेवायचं, जे मी ठेवलेले आधीच. आणि जी बीट रेट आहे मी सजेस्ट करेल त्याला तुम्ही पूर्णपणे फुल करा. तुमची साईज जरा वाढेल व्हिडिओची, बट तुमची क्वालिटी ॲज it is राहणार, जेणेकरून तुम्ही इन्स्टा रीलला पोस्ट केलं तरी पण त्याची क्वालिटी डल होणार नाही, कारण की इंस्टाग्राम जी आहे ते फोर के टू के हे एक्सेप्ट करत नाही. एक्सपोर्ट करूया डायरेक्ट. डायरेक्टली तुम्ही ॲज it export करायचं, तुम्हाला बघायला मिळेल एक्सपोर्ट होतं आहे आपला व्हिडिओ. तर अशा पद्धतीने मी एकदम सिम्पल आणि सोप्या पद्धतीने तुम्हाला मी व्ही एन ॲपमध्ये एडिट कसं करायचं हे शिकवलेलं आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही पण तुमची व्हिडिओज एडिट करा. I hope तुम्ही करताल. आणि काही जरी डाऊट आला तुम्हाला बिंदास तुम्ही कॉल करा किंवा आम्हाला मेसेज करून डाऊट क्लिअर करू शकता. Thank you so much. Be perfect, let's begin.